नमस्कार, मी वंदना, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य का दाखवला जातो. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचाच निवेद का दाखवला जातो याचे उत्तर दडलेले आहे पद्मपुराणात. मोदक आवडत नाही अशी व्यक्ती सापडणे अवघड आहे. आपल्या सगळ्यांनाच मोदक खूप आवडतात, तर आपल्या लाडक्या बाप्पाला मोदक का बरं आवडू नये? उलट संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदकच अर्पण केले जातात आणि आपण मोदकाचाच प्रसाद ग्रहण करून आपला उपवास सोडत असतो. आता गणपती बाप्पाला एकवीसच मोदक का दाखवले जातात? एकवीस मोदक देण्याची पद्धत कोणी निश्चित केली? एकवीस मोदकाचे काही शास्त्रीय कारणही आहे का? हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. एकवीस मोदकाबद्दल पद्मपुराणात दोन कथा सांगितल्या जातात. एक दिवस ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनुसुया माता यांनी पार्वती माता व महादेव आणि गणपती बाप्पा यांना भोजनासाठी बोलवले. तिघेजणही आसनावर विराजमान झाले. केळीच्या लांब सडक पानावर विविध पदार्थ मांडले होते. ते पाहून अन्नपूर्णा माता म्हणजेच पार्वती माता प्रसन्न झाल्या. तिघेही जेवायला बसले. अनुसुया माता आग्रह करून पदार्थ वाढत होत्या. महादेव व पार्वती माता यांचे पोट भरले, पण आपल्या लाडक्या बाप्पाचे पोट काही भरले नाही. त्यांनी अनुसुया मातेला सांगितले की त्यांचे पोट भरले नाही. तेव्हा अनुसुया मातेने लाडक्या बाप्पाला विचारले की तुम्हाला काय खायचे आहे ते सांगा, म्हणजे मी तुम्हाला ते बनवून देते. तेव्हा गणरायाने मला काहीतरी गोड करून वाढा अशी मागणी केली. तेव्हा अनुसुया मातेने मऊ गोड लुसलुशीत असे मोदक करून गणपती बाप्पाला वाढले. ते मोदक गणपती बाप्पाला खूप आवडले. गणपती बाप्पा एकामागे एक असे मोदक भराभरा खाऊ लागले. तर गणपती बाप्पाने खाल्ले एकवीस मोदक आणि त्यानंतर ते म्हणाले की आता माझे पोट भरले.
कालांतराने अशीच म्हणजेच गणपती बाप्पाला एकवीस मोदक अर्पण करण्याची परंपराच तयार झाली. मोदकाबाबत आणखी एक कथा सांगता येते ती म्हणजे एकदा कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा यामध्ये पृथ्वी प्रदक्षिणाची स्पर्धा लागली. या स्पर्धेचे पारितोषिक ठेवण्यात आले ते म्हणजे मोदक. त्यानंतर कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणासाठी निघून गेले. तर लाडक्या गणपती बाप्पाने महादेव व पार्वती माता यांनाच प्रदक्षिणा घातल्या व तुम्हीच माझे जग आहे असे सांगितले आणि या स्पर्धेचे ते विजयी ठरले. म्हणूनच या स्पर्धेचे बक्षीस म्हणजेच एकवीस मोदक गणपती बाप्पाला बक्षीस म्हणून मिळतात. ह्या दोन कथेमुळे आपल्याला मोदकाचा तपशील मिळतो. तसेच एकवीस मोदक का केले जातात ह्याही गोष्टीचा तपशील मिळतो. या दोन्ही कथा आहे की नाही मोदकासारख्या गोड गोड? कथा आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.